कधीकधी जीवनात आपण दोन रस्त्यांवरती उभा असतो. एक रस्ता धाडसाचा आणि दुसरा संयमाचा असतो. आजचा मंगळ आणि शनी यांचा प्रतियोग म्हणजे असाच एक क्षण आहे. एक ग्रह म्हणतो उडी मार, पुढे जा, आणि दुसरा सांगतो थांब, विचार कर. हे दोन शक्तिशाली ग्रह जेव्हा एकमेकांच्या समोरासमोर येतात ना, तेव्हा जीवनात नवे आव्हान, नवे वळण आणि नवा संघर्ष सुरू होतो. पण या संघर्षामागे एक गुप्त संधी लपलेली असते. धनुराशीसाठी ही वेळ परीक्षा घेणारी असली तरी यशाचा दरवाजाही उघडणारी आहे. म्हणूनच मित्रांनो, धनुराशीच्या ह्या कर्मभावातून आता मंगळाचं गोचर होईल. बृहत् पाराशरी होराशास्त्र याबद्दल काय सांगतं? दशमे भौमे जातस्य कर्मसिद्धी संशयः शत्रुं जयती धीमानच कीर्तिमायुः सह लभते. अर्थ असा आहे, मंगळ जर दहाव्या भावात असेल तर निसंशयपणे त्या व्यक्तीस कार्यसिद्धी प्राप्त होतेच. तो शत्रूंवरती विजय मिळवतो, म्हणजेच अडचणींवरती मात करतो, बुद्धिमान बनतो आणि कीर्ती व दीर्घायुष्यही मिळवतो. दशम भाव म्हणजे कर्म, यश आणि सामाजिक मान असतो बरं का. आणि मंगळ हा तर तेजस्वी, धैर्यवान, क्रियाशील आणि एक स्पर्धा निर्माण करणारा ग्रह आहे. कन्या राशीत मंगळ येतो तेव्हा विचारपूर्वक क्रियाशीलता, अचूकता आणि मेहनतीने यश मिळवण्याचा काळ सुरू होतो. म्हणून त्या श्लोकात कर्मसिद्धीही असं दिलेलं आहे. म्हणजेच धनुराशीच्या जातकांना कार्यक्षेत्रात निश्चितच यश मिळणार आहे. मंगळ सध्या कन्या राशीत म्हणजेच धनुराशीच्या दहाव्या भावातून गोचर करतो. म्हणजेच हा कालखंड धनुराशीच्या व्यक्तींसाठी कार्यक्षेत्र, कर्तृत्व, नेतृत्व आणि सामाजिक प्रतिष्ठा या बाबतीत खूप महत्त्वाचं ठरेल. कर्तृत्वाचं रण तयार होईल बघा. मंगळाचं गोचर धनुराशीला एक नवे बळ आणि नवी दिशा देईलच. दहाव्या स्थानाचा राजाच मंगळ आहे बरं का. कर्मभूमीचा राजा आहे तो. मंगळ कर्मभावात आल्यानं तुमचं प्रोफेशनल जीवन अगदी सक्रिय आणि प्रतिस्पर्धी होणार आहे. नवीन जबाबदारी येतील आणि तुम्ही त्या सक्षमपणे पार पाडताल. प्रमोशन असेल, नवा जॉब असेल किंवा एखादं नेतृत्व पद असेल ते सुद्धा मिळण्याची प्रबळ शक्यता असते.
हे बघा, जोखीम घेणं फायद्याचं ठरतं, तिथे फायदा होऊ शकतो, पण अहंकार टाळला पाहिजे आणि हडेल हक्क पण टाळला पाहिजे बरं का. अधिकारी वर्गाचा पाठिंबा मिळेल. वरिष्ठ अधिकारी, बॉस किंवा राजकीय नेते तुमच्या कामाची दखल घेतील, कर्तृत्वाची दखल घेतील, तुमचा एक वेगळाच प्रभाव त्यांच्यावर पडेल. जर तुम्ही स्वतः व्यवसाय करत असाल तर नवीन यंत्रसामग्री किंवा तो व्यवसाय तुम्हाला एक्सपांड करायचा असेल, त्याचबरोबर तुम्हाला नवीन क्लायंट, ह्या तिन्ही गोष्टी तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. नवीन क्लायंट पण मिळतील. कुटुंबियांकडून मित्रांनो कामगिरीबाबत अपेक्षा वाढतील बरं का, आणि त्यामुळे थोडा तणाव येऊ शकतो. मात्र संयम आणि स्पष्ट जर तुम्ही संवाद ठेवला ना तर तुम्हाला कुटुंबियांचे पण सहकार्य मिळेल. मानसिक ऊर्जा ह्या काळात फार वाढलेली असते बरं का, त्यामुळे स्पर्धा परीक्षा, परफॉर्मन्स आधारित कामं ह्यात तुम्हाला यश मिळते. काही लहान मुले, विद्यार्थी असतात, त्यांचा मार्शल आर्ट किंवा काही स्पोर्ट्समध्ये ओढा असतो, तर त्यांना पण ह्याच गोष्टीमध्ये यश मिळेल, त्यांना एक नवीन करिअरची संधी मिळेल आणि त्यातून त्यांना एक चांगला मार्गही सापडेल. याच्यामध्ये काय टाळावं मित्रांनो? इगो क्लॅशेस मात्र टाळले पाहिजेत किंवा मीच खरं हे पण टाळलं पाहिजे. काय होतं, काळानुरूप तुम्हाला परफेक्शनची सवय लागलेली असते आणि यामुळे मग तुम्ही काहीतरी टीका टिप्पणी करत बसता कोणावर तरी आणि मग त्याच्यामुळे तुमचं नुकसान पण होऊ शकतं आणि तुम्हाला त्रासही होऊ शकतो. कारण की शनी मंगळ यांचा प्रतियोग आहे बरं का, आणि हा अत्यंत महत्त्वाचा आणि फारच सखोल परिणाम करणारा ग्रहयोग आहे. इथं मानसिक आणि व्यावसायिक द्वंद्व तयार होतो. मंगळ म्हणजे क्रिया, त्वरेने निर्णय घेणे आणि स्पर्धात्मक वृत्ती हे मंगळाचं काम. आता शनी म्हणजे शिस्त आहे, संयम आहे, विलंब आहे आणि कर्मधर्म समजून निर्णय घेणारा तो आहे. आणि हे दोघे समोरासमोर आले की एक वेगाने जा म्हणतो तर दुसरा म्हणतो थांब, विचार कर, असे तो सांगत असतो. आणि यामुळे मनामध्ये कन्फ्युजन येते, कन्फ्युजन होते, गोंधळ निर्माण होतो, धैर्य पण कमी होते आणि मग तुम्ही घाई गडबडीमध्ये काहीतरी निर्णय घेता आणि त्यातून तुम्हाला नुकसान होते. काय होतं, याचबरोबर शनी दहाव्या घराचा कारक आणि मीन राशीत तो आहे, त्यामुळे काय होतं, अधिकाऱ्यांकडून किंवा संस्थात्मक अडथळे तुम्हाला येऊ शकतात. मंगळ कन्या राशीत असल्याने काय होतं, थोडं तुम्हाला दडपणाखाली काम करावं लागेल बरं का, पण याचाच परिपाक म्हणून सुदृढ अनुभव व तुम्हाला यश मिळेल. दडपण जरी असलं त्यातून तुम्हाला अनुभवी लोकांची साथही मिळेल.
आता मंगळ हा मांसपेशी किंवा रक्तप्रवाह, तर शनी हाड आणि सांधे दर्शवतो. मग ह्या दोघांची प्रतियुती जर झाली ना तर शारीरिक थकवा, स्नायूंमध्ये जडपणा किंवा पाठीसंबंधित त्रासही होऊ शकतात. त्यामुळे योग्य वेळेवरती तुम्ही वैद्यकीय चिकित्सा केली पाहिजे. याचबरोबर झोपेचंही व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे. जेवढी गरजेची झोप आहे ती घेतलीच पाहिजे. मंगळाच्या तात्काळ रागाला शनी आळा घालतो. त्यामुळे जर तुम्ही योग्य प्रकारे मानसिक संतुलन जर ठेवलं ना तर या काळात तुम्हाला कठीण निर्णय घेता येतील. पण जर तुम्ही संयम गमावला तर नात्यांमध्ये पण ताण येईल. तुम्ही जिथे काम करता तिथल्या टीममध्ये पण थोडेसे क्लॅशेस होतील आणि सगळ्याच गोष्टी अडकून पडू शकतात. म्हणून ह्या योगाचा धनुराशीसाठी अर्थ काय की कर्मभावातील मंगळ आणि चतुर्थ भावातील शनी यांच्यातील तणावांमुळे घर आणि काम या दोन्ही बाजूंवरती तुम्हाला आता बॅलन्स ठेवायचा आहे. ती एक कला तुम्हाला स्वतःमध्ये विकसित करायची आहे. घरगुती जबाबदाऱ्या व कामाच्या तणावामध्ये समतोल राखला ना तर तुम्हाला बाहेरच्या गोष्टीत पण यश मिळते. अधिकारी वर्गाशी मात्र मतभेद टाळले पाहिजेत. वरिष्ठ व्यक्तींशी पण तुम्ही तणाव हा टाळला पाहिजे. आणि ह्या परिस्थितीच्या बाबतीत एक बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये श्लोक सांगितलेला आहे. तो असा आहे की शनेश्चरः स्थिरो धीरो मंगलो यही क्षणोन्नती यदा समम स्थितो द्वैस्तः तदा यत्नो न सिद्धती. अर्थ असा आहे की शनी आणि मंगळ समोरासमोर आले असता तात्काळ निर्णय घेतल्यास यश मिळणं कठीण होतं, पण संयम आणि योग्य प्रयत्नानंतर सिद्धी पण मिळते, कार्यसिद्धी पण मिळते. म्हणून धनुराशीसाठी सारांश काय असेल बरं का, की मंगळ आता तुमच्या कर्तृत्वात नवा जोम भरायला आलेला आहे. तुमचं नेतृत्व, धैर्य आणि कार्यक्षमता या काळात खुलतील. बस तुम्ही फक्त शांतपणे आणि रणनीतीनं पावलं उचलली पाहिजेत. यासाठी जर तुम्हाला काही उपाय करायचा असेल तर नियमित हनुमान चालीसा पठण करू शकता. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.